नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. बेहेरे-खडवली ग्रामपंचायतीच्या वतीने शासकीय योजना दिंडी संपन्न. जिल्हा परिषद ठाणे, पंचायत समिती कल्याण व ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे-खडवली यांच्या वतीने शासनाच्या योजनांची दिंडी कार्यक्रमाचे आयोजन खडवली येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे करण्यात आले होते. यावेळी ग्रामविस्तार अधिकारी बी बी पष्टे यांनी सांगितले की जिल्हा परिषद ठाणे, पंचायत समिती कल्याण व ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे-खडवली यांच्या वतीने शासनाच्या आदेशानुसार गोरगरिबांपर्यंत शासकीय योजना पोहोचल्या पाहिजेत, त्यांना लाभ मिळाला पाहिजे. शासनाच्या योजना दिंडीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्यकर्ता प्रशिक्षण, अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, वन विभाग योजना, विविध शासकीय दाखले इत्यादी बत्तीस योजनांची दिंडी होती असे सांगितले. उपसरपंच अनिल बांगर यांनी सांगितले की शासनाच्या विविध योजना आहेत, परंतु जर त्या संबंधित विभागाचे अधिकारी व त्यांचे प्रतिनिधी उपस्थित नसतील तर योजना फक्त कागदावरच राहणार. ग्रामपंचायतकडून वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तशी तक्रार केली जाईल असे सांगितले. ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अनेकांनी योजनेचे अर्ज भरले आहेत, त्यांना लवकरच लाभ मिळेल. यावेळी सरपंच दीपाली शेलार, उपसरपंच अनिल बांगर, सदस्य चेतन शेलार, खडवली मंडळ अधिकारी भावे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते समीर शेलार, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, कृषी विभाग, प्रकल्प विभाग, तलाठी विभाग, शिक्षण विभाग, महसूल विभाग इत्यादी विभागातील प्रतिनिधी उपस्थित होते. ग्रामपंचायत कर्मचारी राजेश भोईर, अविनाश जाधव, विशाल शेलार, दिनेश सोनवणे, विलास गायकर, ज्योती शेलार यांनी अर्ज भरण्यासाठी सहकार्य केले.
ठाणे पंचायत समिती कल्याण अंतर्गत आज दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत बेहरेमध्ये विविध योजनांची माहिती म्हणजे लोकांना, लाभार्थ्यांना आपल्याला माहिती देणार आहोत. त्याच्यापर्यंत प्रत्यक्ष लाभ त्यांना मिळणार आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, रेशन कार्ड, शेष वैयक्तिक लाभाची योजना, Aadhaar card updation, bank account, Aadhaar seeding, आदिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, संजय गांधी निराधार योजना, उत्पन्न दाखला, वन हक्क दावे, जॉब कार्ड, आयुष्यमान भारत योजना, कामगार पोर्टल नोंदणी, लेक लाडकी योजना, दिव्यांग तपासणी पोर्टल, स्कॉलरशिप, जन्म मृत्यू नोंदणी, विवाह नोंदणी, कृषी विभागातील विविध योजना, शासनाच्या विविध इन्शुरन्स योजना, क्रेडिट लिकेज, पी एम विश्वकर्मा, शाळाबाह्य मुले शाळा प्रवेश, किसान समृद्धी योजना, कातकरी घरकुल योजना, पी एम जनधन योजना आणि अटल पेन्शन योजना या सर्व योजना आज आपण लाभार्थी प्रत्यक्ष देणार आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.